नमस्कार पब्लिक, कसे काय तुम्ही? हे बघा मेकअप चालू आहे आमचा. का बरं तर आज Priya खुश होते, कारण बड़े दिनों के बाद एक खुशी की न्यूज Priya के पास आया है. आणि त्यातल्या त्यात मग Priya खूप एक्सायटेड झाली. मी म्हटलं चला कंप्लीट करूनच टाकू आज तुझी ती इच्छा पण. तर ती इच्छा काय आहे त्यासाठी vlog पूर्ण बघावा लागेल. आता ती मेकअप करते, खूप इंटरेस्टिंग झालाय मेकअप.
झालाय मेकअप.
ओके, केस व्यवस्थित कर आणि फटाफट चल.
केस वगैरे नीट करायचे.
आता कोकोला घेऊन आम्ही चाललोय एका ठिकाणी, तिथे आहे Priyaसाठी एक सरप्राईज. सो म्हणजे सरप्राईज तिला नाहीये, तिला सांगितलंय.
असं ना, असं लाईटचा फोकस येतो ना चेहऱ्यावर, असं अंधारात घ्यायचं गरज आहे का प्रत्येक वेळेस? असं पण चांगलं दिसू शकतं ना. असं करा,
कसं आहे, मी असं चांगलं घेऊ शकतो, पण हे बघ, हे तुझे हे केलंय ना, हे बघ.
असं घ्या ना मग, असं असं नाही घेता.
अच्छा असं घ्यायचं गो. बघितलं ना, तिची चुकी दाखवायला गेलो तर अशी पटकन मागून आली आणि पकडलं मला.
तुम्हीच टावेलला तोंड पुसला आता आणि टावेल सुकायला ठेवला दरवाजावर.
खरं सांगू, मी अजूनपर्यंत मी टावेल घेतलाच नाही.
हा, मग तुम्ही तोंड धुतलं नाही का?
गजब बेइज्जती है।
नाही,
शी घाणेरडे, असे चालले का बाहेर? मग फ्रेश नाही होणार तुम्ही.
मी आत्ता तोंड नाही धुतलंय, समजलं का?
पण धुवायचं असतं बाहेरून, जॉबवरून आलं ना फ्रेश व्हायचं नसतं.
तिची चुकी दाखवायला गेली ना, आता ती माझ्या चुक्या एक महिन्यापूर्वीच्या काढून राहिली वरती सगळं.
एक महिन्यापूर्वीची नाही, आता जस्ट केलेली चुकी दाखव.
तू असं आत्ता जस्ट केलेली चुकी कधीच दाखवत नाही मला.
मग बरोबर ना, बाहेरून आलं ना फ्रेश व्हायचं की नाही? कोण होणार?
मी झालो फ्रेश, पण टावेल हा तू टाकला आत्ता जस्ट.
मग तुम्ही फ्रेश झाले तर चेहरा कशाला पुसला?
अगं मी अगोदर ठेवलेला,
चेहरा कशाला पुसला? टॉवेलला नाही पुसला तर
मी टावेल तिथे ठेवलेला. मी आहे ना आलो तेव्हा वॉश केलं आणि तिला तिकडे ठेवलेलं मी सुकायला, तर ती आता वॉश झाली. आणि आता मेकअपच्या अगोदर तुझे मेकअप पोतलाय ना चेहऱ्यावर, तर याच्या अगोदर जे तू फेस वॉश केलं ना तेव्हा तू तो टावेल इथं ठेवलाय, समजलं का? बरं एवढं डिस्कशन का करते, टपक्यात काढून टाकायचं.
का काढता मग? सुकायला ठेवायचं, बाहेर ठेवा.
तेव्हा पाहिलं ना, कोणी ठेवला आता.
मी ठेवला, पण मला ते बघायचं होतं.
ओ बापरे, झाली का नाही कबूल?
मी ठेवला पण मला ते बघायचं तुम्ही फ्रेश झाले.
जिंकायची सवय ना अशी असते, पाहिलं ना, म्हणजे किती काही झालं तरी शेवट कबूल व्हायचं नसतं बस. हो
आज दोघांनी कपडे मॅचिंग घातले, क्या बात आहे,
बापले एक सूट झालं पाहिजे ना. आम्ही काय
मस्त. आणि कोइन्सिडन्स झालाय तो पूर्णपणे, कारण मीच त्याचे कपडे काढले कोकोचे की कपडे हे घाला म्हणून.
हे बघा सेम सेम.
हे बघा, तुमचं दोघांचा एक फोटो काढू.
ओय ओय ओय, इकडे इकडे इकडे
अरे अरे किती पळतो, बापरे, बघा किती पळायला लागला.
चल आम्ही चाललो, बाय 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 बाय, आम्ही चाललो, बाय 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 बाय.
बाय बाय, आम्ही चाललो ताता.
अंदर हे हे आता बघ बरं का,
आता गॉगल बोलर बघा.
आता रडेल बघा.
<laughs>
कसं कागल घ्यायला आला तू? असंच करतो तो लगेच. पॅन्ट घालून घे पहिले.
मंत्री भा.
त्याला किती बोलवलं तो येत नाही, पण गॉगल दाखवला की असं पटकन पळत होतो, पटकन. काय भेटतं काय माहित गॉगल तोडायला आनंद एवढा.
चला दोघं मॅचिंग मॅचिंग घात झाले बाबा.
थांब ना रे बाबा. बघून घ्या हा चेहरा.
कपडे घाला तू पटकन त्याला. प्रत्येक वेळेस तुम्ही तेच करताय, प्रत्येक वेळेस ते नाही येत नाही येत नाही येत म्हणून कपडे घालत नाही.
थोडी मदत तर कर ना.
कधीतरी जबाबदारी पार पाडा ना त्याला कपडे घालण्याची. नेहमी मलाच घालायला लावता कपडे.
रोज मीच रोज मीच कपडे घालतो Priya त्याला.
ए लाडू थांब, लाडू थांब, पिल्लू थांब, पिल्लू थांब.
ते बघ असा करतो तुझा लाडू, नुसता पळतो इकडे तिकडे, तर कसे पॅन्ट घालायचे.
जाऊ दे, लहान आहे ना मग. चला जाऊ दे त्याला, इथंच सोडू त्याला ना.
चला चला आम्ही चाललो, आम्ही चाललो चाललो आम्ही. चला चला चला, bye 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 bye, tata tata tata. चला चला आम्ही चाललो. नाही कोकोल नाही न्यायचं ग, कोकोला नाही घेऊन जायचं.
हे टाका करते तू.
चला
नाही घेऊन जायचं.
चला चला, बाय बाय. बघतोय तो तुझ्याकडे.
डोनट घेऊ.
घे ना तुला जे घ्यायचं ते.
मला खाली द्या.
एक दीड तास फिरलो आणि आता आम्ही आत्ता जस्ट घरी आलो. भाजीपाला करून घेतला. Priyaला बेकरीमधून थोडं सामान घ्यायचं होतं आणि म्हणजे खारी डोनेट वगैरे. ती काहीतरी एक सिरीज बघते, त्याच्यामध्ये ते फॉरेनर लोक आहे तर ते डोनेट खातात, तिला तेच खाऊशी झालं. मग ती ते बोलली की मला ते घ्यायचं आहे, मग तिकडे घेऊन गेलो. हे सरप्राईज नव्हतं, सरप्राईज वेगळं आहे. सरप्राईज याच्यात काहीच दाखवलं नाही अजूनपर्यंत. ब्लॉग संपला नाही आपला. कोको इथे बघा. सो सरप्राईज अजून रिव्हील नाही केलं. त्याचं रिझन असं की घेतो ना बापडे तुला, दोन मिनटं थांब की नाही. घे बोल, हाय कर सगळ्यांना. हाय हाय.
हाय बोल ना.
त्यालाच बोलायचं सगळ्यांना, बोलता काहीच येत नाही, ताता बाय बाय सोडून. तर सांगण्याचं असं की सरप्राईज नाही दाखवलं या व्हिडिओमध्ये. त्याचं रिझन असं आहे की आम्ही जे म्हणजे मी जे Priyaसाठी घ्यायला गेलो होतो ते आज अवेलेबल नव्हतं, बट ते बोलले की आज ऑर्डर टाकतो, सो उद्या दुपारी तुम्हाला ते मिळेल. मग आता उद्या दुपारी मिळेल, काय आहे ते सरप्राईज मला सांगायची खूप इच्छा आहे, पण डॅम, ये सरप्राईज वर्ड ऐसा होता है ना की सांगताच येत नाही लवकर. सो व्लॉग पूर्ण बघत राहा. आता मी कपडे चेंज करतो आणि Priya स्वयंपाक बनवणार आहे. आज आम्ही नॉनव्हेज पण नाही खात आहे, म्हणजे आज आम्ही नॉनव्हेज नाही घेतलं कारण भेटला नाही. आणि त्यामुळे मग आता तिला मी बोललो त्या दिवशी जशी सोयाबीनची भाजी बनवली तशी परत बनव, नॉनव्हेजची पण काय आठवणच येत नाही माहिती त्याच्यात. कोको खेळतोय मस्त इकडे आता. खूप सारे व्हिडिओ आहे Priya.
चला एखादा व्हिडिओ
तू नाराज झाली का आज नाही भेटलं तर?
जाऊ द्या.
जाऊ दे, भेटल भेटल.
सबर का फल मीठा होता है,
सबर का फल ऍपल जसे होता है का?
मीठा होता है.
बापरे, लयच खुश झाली तू.
त्याने स्वतः टीव्ही चालू केली.
हो, त्यानेच चालू केली, त्याच्याकडेच रिमोट होता.
ठीक आहे,
अजून पण त्याच्याकडेच आहे का?
त्याला एवढं सुद्धा माहिती प्रीतू सगळं. एसीचं रिमोट कोणतं, टीव्हीचं कोणतं. सफेद रिमोट हातात घेऊन त्याबरोबर एसीच लावतो तो.
हो, आणि एसीकडे बघतो पण.
बघतो पण चालू केल्यावर बटन चालू होते की नाही. आता टीव्ही कडे पण टीव्ही लावून बघतो.
तू सोयाबीन जशी बनवणार आहे ना ते फक्त एकदम शॉर्ट दाखवशील. हा, कोणीतरी कमेंट केलेली सोयाबीनची रेसिपी पण सांगा म्हणून. पूर्ण नको दाखवू व्हिडिओ, नाही तर खूप मोठा होऊन जाईल. एकदम शॉर्टमध्ये.
शॉर्टकट शॉर्ट व्हिडिओ सांग. इथे मी अर्धा तास हे सोयाबीन भिजत टाकलेले आणि भिजल्यानंतर मस्त फुलून आले, ते स्पंजसारखे झालेत. आणि आता मी इथे कांदा एक टोमॅटो कट केलाय आणि याच्यामधलं सगळ्यात पहिले मी पाणी सगळं काढून टाकते, पुढे मी तुम्हाला दाखवते. इथे सोयाबीनमधलं पाणी मी पूर्ण काढून ठेवलंय आणि स्पंज म्हणजे सोयाबीनमधलं सगळं पाणी काढलंय. आता कांदा आणि टोमॅटो कट केलाय, तर सगळ्यात पहिले मी इथे कांदा टाकते तेलामध्ये. सोयाबीन पण ऍड करायची आहे. आणि आता ही सर्व सोयाबीन सुद्धा मी यात ऍड केली. सोयाबीन थोडीशी गोल्डन ब्राऊन झाल्यानंतरला मी थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि आता हे झाकून ठेवते पाच दहा मिनिटं, पाच मिनिटं फक्त. मसाला आणि थोडासा लाल मसाला तिखट म्हणजे आमचा घरगुती मसाला तो टाकला आणि थोडंसं पाणी टाकून मस्त आता हा मसाला फ्राय करून घेते. बघा किती मस्त तरी सुटली आहे. हे फ्राय केलेले सोयाबीन आता यामध्ये मिक्स करते. बघू शकता भाजी थोडासा रसा वाढवलाय, बाकी काय नाही, म्हणजे फक्त थोडं थोडं पाणी टाकलं, जास्त नाही.
चला आज दिवस दुसरा. एक मिनिट सांगा कमेंट करून कसे दिसतोय आम्ही. परत आज टावेल आहेच, सवय जाणार नाही आमची ती.
सुकायला टाकलं होतं.
तेव्हा
पावसाळ्याचे दिवस आहे, समजतं का त्यांना पण समजेल. तुम्हाला नाही कपडे सुकवावं लागत, मला सुकवावं लागतं. तुम्हाला भेटतात ना सुकलेले कपडे घालायला चांगले?
म्हणून मग अशा चुकीच्या गोष्टींना मी
टावेल वापरायला भेटतो की नाही तुम्हाला?
एनिवे कसे दिसतोय आम्ही. सो आता आम्ही चाललोय फायनली. आज ते सरप्राईज आहे, म्हणजे मी तुम्हाला जसं प्रॉमिस केलं होतं याच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल की काय आहे सरप्राईज.
सो आम्ही रेडी झालो आणि कोको सुद्धा रेडी आहे.
ऍक्च्युली सरप्राईज आता हे तुमच्या समोरच येणार आहे, म्हणजे तिला माहिती काय आहे ते. बट
कोकोला माहिती
बट कसं एक खूप म्हणजे खूप दिवसांनंतर तिच्यासाठी एक असं मस्त गोष्ट घेतोय मी.
खुशीचा दिवस
हो, मस्त गोष्ट घेतोय मी, कारण तिला खूप इच्छा होती त्या गोष्टीची आणि ती इच्छा आज अचानक अशी पूर्ण झाली.
पूर्ण झाले अचानक.
अचानक, असं नाही की बघू करू असं असं काहीच नाही झालं.
खूप प्लॅन केला वगैरे असं काही.
अचानक प्लॅन झाली आणि अचानक गेलो, अचानक घेतलंय. तर आता तुम्हाला बघायला अचानक चला
आता अचानक चला चला घ्या
चला चल रे कोकांग. हॅलो गाईज, चलो. सो माझा कोको आणि मी तयार झालोय, आम्ही निघालो आता मम्मासाठी सरप्राईज आणायला, आपल्या कोकोसाठी, कोकोच्या कोकोच्या मम्माला सरप्राईज आणण्यासाठी.
चला.
बाकी काही म्हणा तुम्ही, आमच्या तिघांमध्ये फक्त Priya जास्ती चमकते बघा, कारण ते सरप्राईज मिळणार म्हटल्यावर ग्लो, खुशी खुशी जी असते ना ती आहे.
काय म्हणतो तो खुशी के.
फायनली आलो आहे आम्ही.
सो फायनल मी माझं सरप्राईज तुम्हाला दाखवते.
हे बघा, आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स. तिचे खूप दिवसांचं चालू होतं ना, घ्यायचा घ्यायचा घ्यायचा. आज म्हटलं चल घेऊनच टाकतो आता. हेच होतं सरप्राईज. सो कसं वाटतं आता?
खूप छान. आता अनबॉक्सिंग करायची
अनबॉक्सिंग करायची ना? एक्सायटेड आहे का?
खूप जास्त. सगळ्यात पहिले कोकोचे फोटो काढू,
बापरे. आणि माझा म्हणजे ज्याने घेतलं त्याचं काहीच नाही,
तुमचा आणि कोकोचा बस.
आणि तुझा ज्याच्यासाठी घेतलं त्याचं काहीच नाही.
असं नंतर
<laughs> सो आता चला अनबॉक्सिंग करूया मस्त, आणि घरी जाऊन मग आपण बघू.
अल्ट्रा
घरी पण कोणालाच माहित नाही हा, मी घ्यायला आली मोबाईल म्हणून.
माहित नाही मला, याला किती बर्थडे होता.
आता Pritamने कोमलला व्हिडिओ कॉल केला.
ट्वेंटी फाय दाखव. Twenty four ultra.
त्याला काय ऑफर
ऑफर
बबलीला
फायनान्स चोलावाल्यालाच करू का? कुठं आहे तो?
sixteen pro max pro max
तुला वाटतं का मी घेईल म्हणून? तुला वाटतं का मी घेईल?
sixteen pro max.
ते पण नाही घेते आणि मी पण नाही घेते.
नाही ग, तिलाच ग.
दुकानामध्ये बघून येऊ फक्त.
अगं मोबाईलचं कवर घ्यायला आलोय.
ऑफर जी काय असेल त्यांच्याकडे आपल्याकडे भेटेल ना?
हो हो चालेल, सेम ऑफर होतो. ऑफर कुठेही जा, सेम असते, ऑफर सेम असते, सगळं सेम असते.
नाही ग, घेतोय ग, घेतोय घेतोय.
तुला वाटतं का?
ती वेड्यात काढते तुला.
नाही ग,
कुठला?
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
माझ्या मोबाईलचं कवर खराब झालं म्हणून घ्यायला आले.
हे बघा, घेतला व्हाईट कलर.
केदारकडे बघतो आम्ही आणि मला सांग, ह्याला घ्यायचं आहे
हा, बघ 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 बघ.
व्हाईट.
उद्या परत.
हो हो चालेल.
ऑनलाईनच करू.
ती बोलली व्हाईटच घ्यायचा मला.
बघ, फायनान्शियल ऑफर वगैरे बघ, काही आहे
म्हटलं ठीक आहे, मग व्हाईट घे.
फायनान्स ए हा एक्स आहे काय?
रिपेअरला.
सगळे विचारले.
सगळे नाही रे, हा एक हा सिक्स्टीन आहे,
हा, ए कवर बसेल ना पण?
बाकी कुठले? बाकी कुठला आहे?
हा एक
थांब, फक्त एक्स कुठे आहे?
हा बसेल.
आता
आता बॉबीला फोन लावू आणि बघू बॉबीचे रिएक्शन.
हा किती जी बी आहे? किती जी बी आहे?
वन ट्वेंटी
काय करेल?
चाललं होतं कधीच, बॉबिन सारखा मोबाईल घ्या, बॉबिन सारखा मोबाईल घ्या.
कुठला? सेवन्टी सेवन.
यांचा यांचा
हा कुठला? व्हाईटवाला
अहो मजा घेताय ते.
तो
बापरे, सगळ्यांना सांगते.
हॅलो, तो फायनल सांगितलं. सिक्स्टी फाय सिक्स्टी सेवन बोलतो आपण, सिक्स्टी फाय वॉरंटी असेल ना, वॉरंटी असेल का?
बोललो मी तिला, ती बोलती नाही मला आत्ताच घ्यायचं आणि बॉबिन सारखाच घ्यायचा आहे.
दोन तेवीस दोन वर्ष वापरला.
मग म्हटलं ठीक आहे. तिला ते सेव्हन्टीनची डिझाईन नाही आवडली.
याची बॅटरी किती असेल?
कुठली? सेवन्टी सेवन आहे.
अहो प्रँक करताय ते, प्रँक करतायत, ऐकू नका.
नाही, तो हे दोनच राहिले, मग दोनच राहिले.
हां,
सेव्हन्टी फाय आतमध्ये गेली का खपला विषय.
जर दिसला ना तुम्हाला तर तुम्ही घेऊन टाका. हा, तुम्ही घेऊन टाका.
प्रँक चालू आहे.
अरे
मी मोबाईलचं कवर
हा
किती राहिले?
घ्यायला आली आहे.
सेव्हन्टी सेव्हन आहे ना, म्हणजे फायच्या आतमध्ये उतरली का खपला, मग मग ते उतरतच
<laughs>
सतत चार्ज
जाते सतत चार्ज.
हा
ठीक आहे, मग दोन महिने थांबून घेऊ काही तू.
बरं, हा मी घेतो. मग तिला दोन तीन महिन्याने म्हणजे एक वर्षाने घेईल नंतर.
बॅटरी बॅकअप तुला ओरिजिनल पण मिळेल चार.
रिप्लेसला दिला तिचा.
बॅटरी बिटरी वेगळी असते.
प्रॉपर. मशीन ज्यावेळी काम करते ना, ते पूर्ण प्रॉपर काम होतं.
कलर व्हाईट घेतला तिने. चला, झालं घेऊन मोबाईल. आता फक्त ते डेटा ट्रान्सफर चालू आहे आणि डेटा ट्रान्सफर झाला की मग एक दीड तास वेट करायचं आहे. सो मग आपण जाऊन येऊ बाहेर तोपर्यंत ना.
चला. पंधरा ते वीस मिनिटं झाले एकाच लाईनीमध्ये बसले वडापाव खायला, अजून घेऊन आले नाही. कोकोन मी वेट करून करून पूर्णपणे थकलो आम्ही दोघं. काय कोको थकला तू? कंटाळा आला माझ्या बाळाला. टाटा पप्पा बोल, पप्पा काका मम्मा पप्पा. काकाच येते त्याला जास्त बोलता. झालं का?
बाय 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 बाय. अर्धा तास वडापावसाठी तुझ्या नादी लागून मी कुठं पण बिझी होऊन जातो भाई. अर्धा तास लाईनीत उभं मी बिनकामाचा.
तुम्हालाच खायचं होतं ना?